जसं मी कोकरो पालनचा बनवला, त्याच्यात भरपूर सारे लोकांनी लाईक केलेला आहे, तसे तुम्ही पण करीत जा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पाऊस आता घटमाळीत जर गुतला तर 10 दिवस राहील, नाही गुतला तर मग त्याच्या मनावर राहिले.
आता देवीची कृपा झाली, आज पाऊस आला. पुढं आभाळ नाही, घरातलं नाही, काय नाही, वायात ऊन पडेल, पाऊस कसं काय आला?
गरज होती, चांगला होता बाबा, कारण पाऊस कांद्यांमुळे भारीच होता ना. कांद्यांना आता कडकपणा आला होता. मावारी आली आता मस्तपैकी. अजून व्हायला पाहिजे पण तो होत नाही ना, आभाळ नसताना आलाय आज अचानक.
दादा रान बांध बांध पळून आला.
हा?
आता रान बांधतो आम्ही, पळून आला रान बांधतो बांधतो.
तू रान बांधत होता का? कशाचं रे? ज्वारीचं. ज्वारी फिरली का? आता पावसाने जर लई ठोकली तर उतरंग का? हा, उतरंग का नाही उतरंग?
बहुत भारी झालं.
उतरण ना.
उतरंग का?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आम्ही आलेलो आहे रान बांधण्यासाठी आमच्या मकाच्या वावरात. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो सांगा. आज आम्ही का इथं बाजरी पेरली आहे आणि रान बांधायला आलेलो आहे. इथं आम्ही आता बाजरी पेरलेली आहे. पहिली इथं मका होती, त्यामुळे इथं टसकट बी आहे मकाचं. आम्ही आज ना पप्पा मी आलेलो आहे. आज मला शाळेची शाळा नव्हती म्हणून आम्ही का मला मदत करू लागाय आलो होतो. मग असेच नवीन पाहणे आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर बघा मित्रांनो, दादू अशा प्रकारे रान बांधतोय. आता येता दुसरीमध्ये शाळेत येतो, गावात जिल्हापरिषदप्राथमिकशाळावरवंडीमध्ये शाळेत आहे. हो, मला म्हणला मला रान बांधायचं यायचं, म्हणलं नको तू बारीक आहे, तुला नाही जमायचं काम. पण तो म्हणला नाही मला यायचं, शिकायचं, शेतकरी माणूस आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या गावात रान बांधायचं काम चालू आहे. तो बाजरी म्हणला मित्रांनो, बाजरी नाही, मेगा शूट पेरले आपण ज्वारी, म्हणजे डबल कापणी ज्वारी आपली भट्टीच्या जागेवर. म्हणजे इथं माती टाकली या जागेवर, पहिला घास होता, त्यानंतर इथं मका केली होती, ते मकाच्या जागेवर आपण ही मेगा शूट पेरले. बघा मित्रांनो, दादू काय करतो रे?
वावर बांधितोय.
वावर बांध येतं का तुला बांधता?
हा.
जमत?
हम्म.
बघा असं रान बांधतो मित्रांनो. ते आम्हाला रान दोघांना बांधायचे, बघू आता किती होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दादू तुम्हाला म्हणलाय तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ते अशा प्रकारे चालू राहतं शेतकऱ्यांचं काम मित्रांनो. टोपी बी घालून आलाय घरून दादू.
हे बा आता पप्पा रान बांधित आहे, मी इकडे सावलीतून व्हिडिओ काढत आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटत्या कमेंट करून नक्की सांगा. ह्या बा इकडं संपूर्ण असं वावर आहे, आम्हाला बांधायचं आहे. इकडं पप्पा काम करीत आहे, मी इकडं सावलीतून थोडा आराम करीत आहे. डोंगराच्या कडाला आमचं एक वावर आहे आणि आम्ही इथं का एक वावर बांधलेला आहे. त्या वावरामध्ये आता ज्वारी पेरली आहे. या इकडं अशी ज्वारी पेरली आहे. मी पण आता सावलीत उभा आलेलो आहे. मी आता मित्रांनो माझे व्हिडिओ जादा पाहत जा, लाईक पण करा, मित्रांना पाठीत पण जा. आणि तिकडं पप्पा बांधित आहे. तसं मी कोकरो पालनचा बनवला, त्याच्यात भरपूर सारे लोकांनी लाईक केलेला आहे, तसे तुम्ही पण करीत जा.
तर मित्रांनो पहा आपला दादू कसा काम करतोय. या वयात आता हे काम करतोय म्हणजे थोडं थोडं शिकवतोय. जास्त काय आपण त्याला काम सांगते नाही, पण त्याच्या मनाने थोडं थोडं काम करतोय. शेतकऱ्याचे मुलं आहे मित्रांनो, शेतकरी कधी वाया जात नाही. तर अशा प्रकारे आता रानबांधणीचं काम चालू होतं. माझ्या संग आला होता, त्याने एक छोटं खोरं पाहून आणलं. म्हणलं चला आता मी पण काम करू लागतो पप्पाला. बघा अशा प्रकारे आता रान बांधायचं काम चालू आहे. न सांगता त्याने आज पहिल्यांदा खोरं हातात घेतलं, माती पण व्यवस्थित लावून राहिला, सांगायची पण गरज नाही राहिली. बघा मित्रांनो अशा प्रकारचं माती पण लावून राहिलं. एवढ्या उन्हाची तमाना मग ऑक्टोबर हिट आहे मित्रांनो. आता ऑक्टोबर हिटच्या काळामध्ये भरपूरच ऊन लागते. तर टोपी घालून आलाय. बघा मित्रांनो अशा प्रकारे आता काम सुरू आहे आमच्या दादूचं. तुम्हाला ते कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. दादू म्हणला तुम्ही माझ्या कोकरपानचा व्हिडिओ उचलून धरला तसा माझ्या अनेक व्हिडिओ तुमचे असे प्रेम राहू द्या असं दादूचं म्हणणं आहे. तुम्हाला ते कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काय आणलंय?
सीताफळ
कोण दिले?
आपण
आता रान बांधा सीताफळ काय खाली कर बरं.
सीताफळ खायचं आहे
किती कोण आणले आपण?
आपण त्यांनी झाड आणले.
एवढंच सीताफळ निघले.
हा
अजून लई आहे ना.
आपण तर सारखा दिसतोय टोपी बी बरं. हा
मग
किती सीताफळ आहे?
मच्छी
मच्छी आता सीताफळ खायची ना. आता गडीभर काम कर गडीभर आता, मग आपण जाऊ आता.
ठीक आहे.
बघ आता रान बांधून राहील ना. हे आपण दादा आता चालली बांधायचं काम. कसा बांध चालू आहे काम.
मला आहे का दादा बोलायचं मला काम करू आहे दादा.
झालं काय? बरं म्हणा तुम्ही बांधते.
मित्रांनो, रान बांधाय गेलो तो. रान बांधता बांधता पाऊस आला. एवढा काय आता पाऊस म्हणा असं नाही आला. हे आबान ते बसले. आबा, कसं काय पाऊस आला?
चांगला पाऊस आला.
आबाळ तर नाही काही.
आभाळ आहे, तुम्हाला दिसत नाही.
आम्हाला असं नाही.
पण कमी प्रमाणात आहे बाबा.
आता आमची मिळून आली. जय मिळून. पाऊस आहे तुमच्या गावाला? नाही का? पण बाहेर ऊन पडले, पाणी तर वाहत आहे. या उन्हात पाऊस चालू आहे. कसं काय आला अचानक पाऊस? बरं झालं, देवाची कृपा झाली. मका पेरली होती, त्यामुळे पाऊस चालू झाला. बाहेर आता आबाळ सुद्धा दिसत नाही.
आता घटमाळीत गुतणार तो, आता घटमाळा उद्यापासून
उद्या आता घटस्थापना व्हायची. बघा आता आबाळ कसं आलंय.
तर 100% 10 दिवस एखाद्या वेळेस.
आबा, आता पाऊस पाऊस किती दिवस राहीना?
पाऊस आता घटमाळीत जर गुतला तर 10 दिवस राहील, नाही गुतला तर मग त्याच्या मनावर राहिले.
आता देवीची कृपा झाली, आज पाऊस आला.
हा,
पुढं आबाळ नाही, घरातलं नाही, काय नाही, वायात ऊन पडेल. पाऊस कसं काय आला?
गरज होती, चांगला होता बाबा, कारण पाऊस बी कांद्यांमुळे भारीच होता ना. कांद्यांना आता कडकपणा आला होता, मावारी आली आता मस्तपैकी. अजून व्हायला पाहिजे पण तो होत नाही ना, आभाळ नसताना आलाय आज अचानक.
दादा रान बांध बांध पळून आला. पण आता रान बांधतो नाही, पळून आला रान बांधतो बांधतो.
हा, तू रान बांधत होता का? कशाचं रे? ज्वारी का? ज्वारी फिरली का? आता पावसाने जर लई ठोकली तर उतरंग का? हा, उतरंग का नाही उतरंग?
बहुत भारी झालं.
मित्रांनो, पाऊस एवढं वावर बांधायचं राहिलं, अचानक पाऊस आला होता आज.
उतरंग का?
आणि तिकडलं वावर बांधला आहे, उद्या सकाळी बांधू, याच्यात मका पेरला आहे. मग असेच तुम्ही पाहण्यास आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.